नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या विवाहाला 1 वर्ष पूर्ण, जगाच्या नकाशावर वेगळं स्थान. भारतीय विवाह पद्धतीला जगाच्या नकाशावर वेगळं स्थान मिळवून देणाऱ्या अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या विवाहाला आज 1 वर्ष पूर्ण होत आहे. देशातूनच नाही तर जगभरातील बड्या व्यक्तींनी या लग्नाला हजेरी लावली होती. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा विवाह 12 जुलै 2024 रोजी मुंबईत जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये पार पडला. हा सोहळा केवळ एक लग्न नव्हतं, तर सांस्कृतिक आणि सामाजिक उत्सव होता, ज्यानं जगभराचं लक्ष वेधलं. अंबानी कुटुंबानं अतिथी देवो भव या तत्वानुसार पाहुण्यांचं भव्य स्वागत केलं. पंतप्रधान मोदींपासून अनेक बडे राजकीय नेते, प्रसिद्ध कलाकार, खेळाडू, उद्योजकांनी या विवाह सोहळ्याला हजेरी लावली होती. या विवाह सोहळ्यात हजेरी लावणाऱ्या आंतरराष्ट्रीय पाहुण्यांची यादी हेच दाखवते की भारताचं आंतरराष्ट्रीय आकर्षण किती वाढलेलं आहे. आर्थिक, तांत्रिक आणि औद्योगिक क्षेत्रात भारत जेव्हा आपली ओळख निर्माण करत होता, त्याच वेळेला या भव्य विवाह सोहळ्यानं भारत हा आध्यात्मिक विश्वाची राजधानी आहे हे दाखवून दिलंय. या लग्नात विविध वैदिक पद्धतीनं हिंदू परंपरांमध्ये धार्मिक आणि आध्यात्मिक गुरूंचा एक उल्लेखनीय मेळावा होता. या विवाह सोहळ्यानं जगाची आध्यात्मिक राजधानी म्हणून भारताची प्रतिमा आणखीन उजळवली. अंबानी कुटुंबानं या लग्नात भारतीय परंपरेचा सुंदर संगम घडवला.